आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
रोह्यात श्री धावीर महाराजांच्या नवरात्रौत्सवाचा उत्साहात शुभारंभ. श्री धावीर महाराज की जय चा जयघोष. देशात ज्या दोन देवस्थानांना पोलीस मानवंदना देण्याची परंपरा ब्रिटिश काळापासून सुरू आहे, त्यापैकी एक असलेले रायगडवासियांचे श्रद्धास्थान आणि रोह्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज गुरुवारी मंगलमय वातावरणात विधिवत देवघटी बसले. गोंधळ्यांच्या आवाहनाने आणि आरतीच्या गजराने महाराजांच्या नवरात्रौत्सवास मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला. महाराजांना विधिवत देवघटी बसविताना रोहेकरांनी मंदिरात मोठी गर्दी केली. हे धावीर महाराजा, समस्त रोहावासीय ग्रामस्थांनी श्रद्धेने आणि पारंपरिक पद्धतीने तुझा नवरात्रौत्सव मांडला आहे. या उत्सवामध्ये आमच्या हातून चांगली सेवा होईल, काही चुका सुद्धा होतील, पण देवा हा उत्सव गोड मानून घे आणि तुझ्या गावाला संकटापासून दूर ठेव, असे देवस्थानचे पुजारी वर्णकर यांनी देवाकडे गाहाणे मांडताच अक्षतांची उधळण करत श्री धावीर देवस्थानचे विश्वस्त, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडो धावीर भक्तांच्या उपस्थितीत ग्रामदैवत श्री धावीर महाराजांच्या उत्सवास मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला. गोंधळ्यांची आरती, विविध वाद्य आणि घंटानादाने आसमंत दुमदुमून टाकणाऱ्या मंगलमय वातावरणात ग्रामदेवताची महाआरती संपन्न झाली. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशमुख व उत्सव समितीचे अध्यक्ष मयूर पायगुडे, विश्वस्त नितीन परब, प्रकाश पवार, मकरंद बारटक्के, महेश सरदार, समीर शेडगे, समीर सकपाळ, संदीप सरफळे, लालताप्रसाद कुशवाह यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकारी, सदस्य नवरात्रौत्सव सोहळ्यासाठी जोमाने काम करत आहेत. त्यांना ट्रस्टचे पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक, सल्लागार मंडळ, कार्यकारी सदस्य, ग्रामस्थ यांचे सहकार्य मिळत आहे. प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख व पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी संपूर्ण पालखी मार्गाची पाहणी केली. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच वाहतुकीचे योग्य नियोजन करण्यासाठी वारंवार देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांसोबत बैठका घेऊन मार्गदर्शन केले. रोहेकरांचा हा सर्वात मोठा सण असल्याने शहरात मोठ्या प्रमाणात भक्तगण दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून पोलिसांकडून विशेष काळजी घेतली जात आहे. रोहा नगर परिषदेचे मुख्याधिकारी व सर्व कर्मचारी शहराच्या स्वच्छतेसाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. खड्डे भरणे, औषध फवारणी तसेच उत्सव काळात शहरातील पाणी पुरवठा व पथदिवे या मूलभूत सुविधांची सेवा सुरळीत राहण्यासाठी सतत दक्ष आहे. महावितरणचे अधिकारी व कर्मचारी यांनी पालखी मार्गावरील विजेचा अतिरिक्त वापर लक्षात घेऊन चोख व्यवस्था ठेवली आहे.
आज आपण पाहतो ते भव्यदिव्य मंदिर, विविध झाडा फुलांनी नटलेला बगीचा आणि मनाला प्रसन्न करणारे श्री धावीर मंदिर परिसर लोकवर्गणीतून बांधले गेले आहे, परंतु तिथे कोणाही देणगीदारांच्या नावाची पाटी दिसत नाही. हे या जाहिरातीच्या युगातील एक वैशिष्ट्यच मानले जाते. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी रविवारी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी श्री धावीर महाराजांच्या पालखी मिरवणुकीचा अभूतपूर्व सोहळा आणि पोलिसांची सशस्त्र मानवंदना डोळे भरून पाहता येणार असल्याने सर्वत्र आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. यंदा पालखी सोहळ्याचे 162वे वर्ष आहे.
धावीर महाराज की जय बोला, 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 धावीर महाराज की जय बोला. रोह्याचा सरदार आज भरलाय दरबार, करतोय नवस संसार, घेऊन नारळ फुलहार. माझ्या राजाच्या हातीर भक्तजनांचा कारभार, माझ्या राजाच्या हातीर भक्तजनांचा कारभार. घेतला डोईवर त्यानं रोहे शहराचा भार.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.